आपण सध्या बघतो आहे श्रीकृष्ण अभय गोशाळा, जांबरखेडा, वैजापूर येथील. अ, सकाळीपासनं पब्लिक आहे, जनता म्हणजे भक्त परिवार तातेराव बारसे महाराज यांच्या भेटीसाठी सकाळपासनं नंबर लावलेला आहे. अनेक लोक भाविक वेगवेगळ्या जिल्ह्यातनं, मराठवाड्यातनं, नगरमधनं, नाशिकमधनं लोक नंबर लावून महाराजांच्या दर्शनासाठी जात आहेत. महाराजांना भेटण्यासाठी अलोट गर्दी आहे. अनेक लोकांना काय काय परिणाम आलेला आहे, किती महाराजांच्या भेटीसाठी जनता आतुर झालेली आहे, तर आपण जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीचं हे कार्य चालू आहे, गोशाळेचं असेल, लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते बघूया.
भैरनाथ, अ, मी शेवगाव तालुका, अ, जिल्हा जिल्हा अहिल्यानगर, अ, दहेगाव इथून आलेलो आहोत. इथं अ, सांबरखेडा, अ, वैजापूर तालुका. अ, इथे आम्ही गोशाळेला इथं अ, भेट द्यायला आलो. पण आम्ही अ, ज्या उपचारावर आलो, म्हणजे आम मला पांढरे डाग होते. मी अ, पूर्ण भारतामध्ये मी अ, याचा इलाज अ, केला, पण कुठंच पूर्ण भारतामध्ये याचा इलाज नाही आहे. आणि गोशाळेमध्ये आल्यानंतर आता माझी बारावी खेटी आहे, तर मला तीस टक्के फरक पडलेला आहे. अ, आणि अजून अ, पूर्ण खात्री आहे की अ, पूर्ण डाग अ, इथे पूर्ण जातील. तर भाविकांनी इथं अम, भरोसा ठेवला पाहिजे. आणि आपले ज्याला पांढरे डाग, ज्याला अजून काही प्रॉब्लेम असेल, मुलाबाळाचा प्रॉब्लेम असेल, तर त्यांनी इथं अवश्य भेट द्यावं. तर त्यांना अ, त्यांना फरक पडून जाईल. अ, जे आपले महाराज आहेत त्यांच्यावर भरोसा ठेवला पाहिजे, जे सांगते ते पथ्य पाळले पाहिजे.
खूप खूप प्रयत्न केले, लांब लांब गुजरातपर्यंत गेलो, इकडे गेलो, खूप प्रयत्न केले, दवाखाने केले, पण मला कुठंच बरं वाटलं नाही. आणि आता इथं आल्यापासून तीन महिने झाले, जवळ बारा खेटी झाल्या, तर मला जवळजवळ पंचवीस टक्के फरक पडला. बाकी इतर ठिकाणी कुठे बी दवाखाने केले, काही केले, संपूर्ण खूप खर्च केला, पण काही नाही झालं.
हे कोड पूर्ण अ, बरं होतं असं?
हा हा होतो, फक्त वेळ लागतो, टाइम लागतो, फक्त श्रद्धा ठेवावं लागते गोमातेवर. ती उदी वगैरे काय असते ती वेळेवर घ्यायची, म मंत्र जपायचा, क्लिअर होतो.
अ, म्हणजे आता सध्या फक्त जेवढं आहे तेवढं कंट्रोलमध्ये आहे.
हा, जेवढं आहे तेवढं कंट्रोलमध्ये येतो ना, आहे त्याच्यात पण कमी होऊ राहिले.
तुमचं काय नाव म्हणले?
उत्तम त्र्यंबक घुले, खामगाव, नेवासा तालुका, अहिल्यानगर.
बाबा म्हणले तुम्ही एक पुडी खा. मी खात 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 गेलो, तर आता मला तेवीस तारीख आज पहिल्या महिन्यातली, मला चालता येऊन राहिलं, उठता येऊन राहिलं, फक्त मांडी घालून बसता आलं पाहिजे, उठता आलं पाहिजे, एवढीच नाही. हात जोडून विनंती बाबाला. माझ्या घरामध्ये खूप मला चांगलं चांगलं चाललं. मला गाईची सेवा कधी करीत नव्हतं, गाय माझ्या स्वप्नातच नव्हती गाय, पण माझ्या गाय नजरामध्ये तीनशे साडेतीनशे चारशे गावड्या येतात रोज, आणि रात्री नऊ वाजल्या पण जप केला नाही. तर आता द- सात वाजता जप चालू होता. आता बाबा मला म्हणले इकडे या म्हणून मी आलो, नाही तर माझा जप चालूच होता. ओम गो माताय नमा, ओम गो माताय नमा. बस पोट भरून जातं, मला भूक लागत नाही, ताण लागत नाही. पण आता आपली बायको आल्यापासून मला पाच किलोचे पे- गोळे करून ठेवले तिना, एवढा मला आनंद झाला. इतक्या लेखे बाई साऱ्या मपल्याच्या बरं काय.
सारे माझ्या गावचे पाहुणे जी वाई जावाई माता बहिणी, जरी मी खोटं जरी बोललो असलो तर मला कधी जय येणार नाही. तीन पोरं आहेत, तीन नाती आहेत, बारा तेरा नाती आहेत, पण मला सहा सहा रोज आंघोळ नव्हती भेटत, जुम्मा का जुम्मा होत. आता रोज संतूर साबणानं कपडे धुतलेले पहा. एवढा बाबाचा मला आशीर्वाद झाला. मला बाबानं फक्त चला लावलं पाहिजे. मी मी इथं तर आला बसलो बाबा पाहिजे,
येतं का नाही ते सांगा ना.
येतो चालता येऊन राहिला. काय सांगू पाय चालता येतं हे पहा, चालता येतो, पाय वाकत नव्हते, चालता येऊन राहिलं, बसता येऊन राहिलं.
चालायला.
तुम्हाला फक्त मांडी घालून उठता मला कधी आलं ना असं. बाबा तर खूप आभारी होणार आहे.
कुठून आले?
माझा मी कोळगाववरून, येवला तालुका. माझा अनुभव असा आहे, माझी बाय माणूस इतकी फेल होती. ड- डॉक्टरनी मणक्याचं ऑपरेशन सांगितलं, मणक्याचं केलं, लघवी संडास डायरेक्ट बंद होती. तर मला जवळजवळ तेरा साडेतेरा लाख रुपये मी दवाखान्यात घातले दीड वर्षामध्ये. पण मला चुलते आले ते आमच्यावाले, त्यांच्या मंडळीला घेऊन, त्यांचे इकडे नातेवाईक संबंध होते, ते आले. त्यांनी मला सांगितलं, मी आलो इथं, चौथ्या खेटीमध्ये लघवीची पिशवी निघून गेली, अकराव्या खेटीत मेडिकलला गेलं. मी दोन महिन्याचं ऑपरेशन असताना, मणक्याचं ऑपरेशन असताना गाडीवर आणलं. विषय असा आहे, माझी पाय म्हणून साच कंप्लीट आहे. मी गोशाळेवर काही नाही.
चांगला अनुभव आला. नाव काय म्हणलं?
बाबुराव गणपत धनवटे.
काही भाविक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की त्यांना कशा पद्धतीचा अनुभव आलाय. काय सांगाल, कुठून आले?
मी येवला तालुक्यातून खैरगाव या गावचा आहे, नाशिक जिल्हा. माझी मंडळी सुरेखा सर्जेराव सावंत. आम्ही चार लाख रुपये खर्च केला. फोर्टिस सारख्या हॉस्पिटलमध्ये स्टँडर्ड मुंबईच्या दोन महिने ॲडमिट होतो. तिथं तिला एक रुपयाचाही फरक नाही पडला. परंतु मी एक ठिकाणी वर्ष श्राद्धाला जात असताना एका भाविक भक्तांनी सांगितलं का इथे ते जांभरखेडा म्हणून गाव आहे, बारशे महाराज आहे, तुम्ही तिथे खेटी घाला. मी सहा खेटी घातल्या. माझी मंडळीला आम्ही हाताने उचलून ठेवत होतो, माझा मुलगा आणि मी ते कुठं जायचं असलं तर. पण आज माझी मंडळी एक किलोमीटर चालू शकते. घरातला स्वयंपाक, कपडा, धुणं, पाणी सगळं इथे आलेल्या सगळ्या भाविक भक्तांनी बघितलेलं आहे. आणि तिच्या खेटी पूर्ण झाल्या. आता ती सध्या येत नाही, पण ही आमच्या सद्गुरूंची इतकी मोठी किमया आहे का त्या किमयाच्या जोरावर गौमातेच्या आधारे महाराज आमचे रात्रंदिवस आमच्या भक्तांसाठी काबाड कष्ट करून श्रद्धा करतात आणि त्याचं फळ म्हणून आम्हाला आमच्या मुलाबाळांना आणि आमच्या माझ्या स्वतःच्या मंडळी अतिशय एकदम व्यवस्थित झाली का तिला एक रुपया खर्च आलेला नाही आतापर्यंत.
आपल्यासोबत अ, सरपंच सुद्धा आहेत गावचे. अ, सरपंच म्हणून त्यांचाही काय अनुभव आहे ते काय सांगाल, काय सांगाल गावात?
नमस्कार. आज इथं श्रीकृष्ण गोशाळा परमपूज्य बारसे महाराज यांच्याकडे मी सतत त्यांना दोघंही नवरा बायको दोन वर्षे गुरुवार रविवार आणि इतर जर गावाला जायचं असेल मुंबई, ठाणे, पुणे त्यांच्या सानिध्यात राहिलो. आज माझं मॅट्रिक नापास माणूस आहे, पण गुरुमाऊलीच्या आशीर्वादाने माझी धर्मपत्नी दोन वेळेस सरपंच झाली, राहायला राजनगावला आणि सरपंच गावाकडे. अशी सेवा करताना महाराज एक दिवस सहज बोलले, सरपंच तुम्ही खूप सेवा करता, तुमचा योग असा येणार आहे का तुम्ही या इथे येणं सुद्धा शक्य होणार नाही. आता मी विचार केला मॅट्रिकमध्ये मी तीनदा नापास माणूस होले, एवढं काय करणार आहे. पण गुरुमाऊलीच्या आशीर्वादानं राजनगाव शेनपुंजी रे T M G S mall फायनान्सचं मी आज डायरे डायरेक्टर म्हणून कार्यरत आहे. त्यांच्या आशीर्वादानं एक जानेवारी दोन हजार तेवीसला त्यांच्या हातानं उद्घाटन केलं होतं. तर पंचवीस लोक माझा अठरा करोड रुपयाचा टर्नओव्हर झाला. मी प्रत्येक फाईलमध्ये दोन टक्के कमिशन घेत असतो. आज गुरुमाऊलीच्या आशीर्वादानं कोणत्याही गोष्टीची कमी नाही, इथून असं जाच वाटत नाही. पण जर आपण जर इथून जर गेलोच नाही तर परपंच कसा चालायचा. आज माऊलीचा असा अनुभव आहे, जर या परिसरात जर आलं तर प्रत्येक माणसाचं पन्नास टक्के दुखणं नाहीसं होतं, राहिलेले पन्नास टक्के हे गुरुमाऊलीचा आशीर्वाद घेतला. ओम गोमाता हा जर तुम्ही जर दहा मिनिटं जप केला, गाईला जर गुळ खाऊ घातला आणि सेवा केली तर माणूस शंभर टक्के इथे क्लिअर होतो. आज या श्रीकृष्ण गोशाळेवर दरवर्षी परंपरा एकवीस एकतीस गोरगरिबाचे लग्न केले जाते. जाणाऱ्या येणाऱ्या स्व खर्चाच्या लोकांकडे जर जायचे साधन असेल तर मी माझ्या स्वतःच्या गाडीत इथपर्यंत पोहोचून देतो. मस्तपैकी पंगत होत्या. आपल्या पाठीमागं मंदिराचं पण काम चालू आहे, तिथे आज माऊलीना आपल्याला सभा मंडप करायचा आहे. तिथं किती एका हाताने जर दिलं तिथं कमीत कमी दोन हाताने मिळतं. तुम्ही सर्व गोभक्ताला विनंती करीन का गोमातेला आपली आईसारखी आहे आणि आईवर आपण खूप प्रेम करायला पाहिजे. तसं आपल्याकडून होणार नाही. तर आमच्या माऊलीने सांगितलं, जर तुम्ही जर एक गोमाता घेतली, दहा हजार जर दिले तर तिचा संकल्प सोडून घ्या. दरवर्षी तुम्हाला जितकी सेवा होईल तेवढी करू शकता. जर काही जर माझं चुकलं असेल तर माफ करा. आज मीडियाना आमच्या इथे श्रीकृष्ण शाळेवर येऊन त्यांना सहकार्य घेऊन आमची मुलाखत घेऊन बातमी देणार आहे, त्याबद्दल तुमच्या मीडियाचं खूप खूप धन्यवाद.
आज आपण अ, जांभरखेड येथे आलेलो आहे. जांभरखेडमध्ये गोशाळा आहे. गोशाळेमध्ये बारसे महाराज आहेत आणि खरंच त्यांचा अनुभव आहे. तिथं लांबून लांबून लोक येत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने भाविकांना आणि काय अनुभव येत आहेत आणि कशा पद्धतीचं कार्य इथे चालू आहे. अ, जय हरी महाराज. काय सांगाल, कशा
जय हरी जय गो माता. काय म्हटले?
कशा पद्धतीचं अ, इथं लोकांचा अनुभव आहे?
इथं फक्त ओम गो माता नमः हा मंत्र जप करायला देतो आणि गाय मातेच्या कानामध्ये काही अडीअडचणी असेल त्या फक्त सा अं, कानामध्ये सांगायला लावतोय आणि ओम गो माता नमः हा मंत्र दहा मिनिटं जप करायला देतोय आणि त्याच्यावरती त्यांच्या समस्या सुटतात.
अ, लोकांना बऱ्याच लोकांनाही अनुभव चांगला
गोमातेची कृपा, नाथ महाराजाची कृपा, दुसरं काही नाही.
आहे. सध्या किती गायी आहेत आपल्याकडे?
आमच्याकडं सर्व इथं मला वाटतं एकशे तीस गाई इथं आहे, बाकीच्या बाहेर असे आमच्याकडं अडीचशे ते तीनशे गाई आहे.
आणि सर्व चाऱ्यांचा खर्च वगैरे?
सगळं आम्ही स्वतः गाई चारा नेतो. काल बघा आम्ही स्वतः गाई चारून आणल्यात. आता आज जेव्हा मी रिकामा असतो गुरुवार रविवार सोडून स्वतः गाई चारा नेतो जंगलामध्ये आणि स्वतः गाई चारतो एकटा. आणि एका गाईचं नाव घेतलं की सगळ्या गाई मागं मागं येतात. प्रत्येक गाईचं नाव ठेवलंय, ज्या गाईचं नाव घेणार ते गाय येणार आणि माणसासारखंच.
अ, सध्या आता आपण बघतोय की अ, बरा- बऱ्याच लोक वेगवेगळ्या जिल्ह्यातनं येत आहेत, अनुभव त्यांचे येत आहेत, तर कशा पद्धतीचं म्हणजे असतं नियोजन?
आजकाल काय झालं, बरेच भाविक भक्त गाय मातेला प्राणी समजतात, गाय मातेला जानवर समजतात. गाय माता जानवर नाही, गाय माता आपली जान आहे, गाय माता प्राणी नाही, आपला प्राण आहे. हे जगामध्ये ऋषीमुनींनी गाय माते सेवा केली, त्यांनी अनुभव घेतले, देवदेवतांना जन्म घेण्यासाठी गाय माते सेवा करावी लागली. तर म्हणून आम्ही गाय मातेचं महत्व कसं वाढेल हे फक्त आज विज्ञान युगामध्ये आम्ही सिद्ध करून देतोय.
कधीपासून सुरुवात झाली?
आम्ही दोन हजार एक पासून गो मातेचा छंद आहे आम्हाला, दोन हजार एक पासून. हा, गोमातेसाठी खूप अनेक प्रकारचे आंदोलन वगैरे केलेत, अनेक काय करते मला तेवढं करायचा प्रयत्न केला.
आता अनेक गायी खाटिकाकडे जात आहेत लोक, म्हणजे अनेक जसे तुमच्यासारखे काही आहेत की जे गोरक्षणासाठी गोमातेच्या सेवेसाठी पुढे आलेले आहेत, पण तरी अजूनही आपले लोक खाटकाकडे येतात, त्यांना काय?
आम्ही त्यांना फक्त हेच दाखवून देतोय ना, बाबा तुम्ही गाय मातेची म्हातारी गाय जरी असली तरी तुम्ही तिची सेवा करा. गोमित्र घेतलं कॅन्सर सारखे आजार शंभर टक्के बरे होतात. आता मी तुम्हाला प्रत्यक्ष अनुभव लोकांचे ऐकले, बरेच लोकांना चालायला लागलं, बरेच लोकांना दिसायला लागलं, बोलायला लागलं, या सगळ्या गोष्टी आहे या गोमातेच्या सेवेमध्ये. आम्ही पण गोमातेची सेवा करतो आणि त्या लोकांना सांगतो तुम्ही घरी बसा, घरीच राहून एखादी म्हातारी गाय असली तिची सेवा करा, तिच्या तुमची तिला सांगा तुमची समस्या काय. आता बरेच मुलाचे लग्न जमत नाही, ते वा मार्गाला जातात, दारू प्यायला लागलात, मग त्यांना हे सांगतो बाबा तुमची भाग्यरेषा झाकलेली असते, जर तुम्ही उजव्या हातामध्ये गुळ घेऊन जर गाय मातेला हात चाटा दिला, असं जर एकवीस दिवस केलं तर आपल्या अडीच महिन्यामध्ये लग्नाचा योग येतो आणि लग्न होतंय. असे हजारो लाखो लोकांचा अनुभव आहे, हे सिद्ध करून देतोय, बाकी काही नाही.
बरोबर आहे. सर्व अ, आता ही सेवा करताना काही अडचणी येतात का? जसं की आता दुष्काळ पडला तर चाऱ्याच्याही अडचणी आहेत, लो- चारा पुरत नाहीये, तर मग अशा वेळी काय करता?
आतापर्यंत इतका संघर्ष केला, खूप त्रास झाला, खूप त्रास झाला. आम्ही स्वतः गाई चारायला जातो, अनेक आमचे काही मारवाडी सम बांधव आहे गोभक्त, त्यांच्यापर्यंत निरोप देतो आम्हाला चारा नाही आहे मग, आणि गोभक्त हे चारा पाठवतात. पण शक्य होईल तर आम्ही विकत, रोज आम्हाला विकत चारा आहे, रोज दहा हजार रुपये एका गोशाळेचा खर्च आहे, आज जवळपास पंचवीस तीस हजार रुपये आमचा खर्च आहे रोजचा, पण करतो आम्ही.
आता सध्या सेवा करण्यासाठी किती भक्त आहेत?
आमच्याकडं कर्मचारी आहे तेरा ते चौदा कर्मचारी सेवा करायला, मंदिराचं साफसफाई करायला, हे सगळं सोपं नाही एवढं करणं. सगळे आमच्याकडे बघा आंधळ्या गाई आहे, मुक्या आहे, पांगळ्या आहे, सगळ्या वेगवेगळे गोठे, पांगळ्या गाईंचे वेगळे, इकडं पांगळ्या गाई आहे, तिकडं असं वेगवेगळे गाईचे गावरान वेगळा, वासरं वेगळे, असं म्हातारे वेगळे, असं वेगवेगळे गोठे त्यांच्याकडे वेगवेगळे माणसं त्यांच्या सेवेसाठी ठेवलेत.
काय सांगाल जनतेला की कशा पद्धतीचा आता गोरक्षणासाठी कार्य?
जनतेला हे सांगायचं आहे की तुम्ही गाय मातेची भक्ती करा. तुम्ही जर गाय मातेची सेवा केली तर तुमच्या जीवनामध्ये कधी दुःख येणार नाही, कधीच येणार नाही. तुमची कुठलीही समस्या असू द्या, तुम्हाला चालता येत नसू द्या, बोलता येत नसू द्या, ऐकायला येत नसू द्या, दिसायला येत नसू द्या, किंवा लग्नाची समस्या असू द्या, कुठलीही समस्या असू- असू द्या, फक्त तुम्ही ओम गो माताय नमः हा मंत्र जप करा आणि गाय माते सेवा करा. तुमची समस्या त्या गाय मातेच्या कानामध्ये सांगा. शंभर टक्के हजार टक्के मी गॅरंटी देतोय. तुम्हाला जर अनुभव नाही आला तर मला येऊन सांगा, तुमच्या घरी येऊन मी काम करेल, एवढं मी गॅरंटी देतोय. दरवर्षी या श्रीकृष्ण गोअभय तीर्थ संस्थेमार्फत अकरा जोडप्यांचे लग्न फ्रीमध्ये लावून दिले जातात. बरेच मुला मुलीचे लग्न पण जमून आणि अं, लग्न सोहळा करून थाटामाटामध्ये लग्न सोहळा या ठिकाणी पार केला पाडला जातो, मोठमोठ्या साधू संतांच्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये दर मार्च महिन्यामध्ये.
अजून काय काय श- उपक्रम होतात?
वर्षाकाठी अ, दोन ते तीन शिबिर घेतो, रक्तदान शिबिर. जेव्हा गर गरिबांना, गरजू लोकांना रक्तदान भेट गरज असते तेव्हा भेटत नाही, मग आपल्या गो भक्तांच्या माध्यमातून आम्ही रक्तदान शिबिर सुद्धा दरवर्षी दोन तीन वर्षातून तीन शिबिर आम्ही घेत असतो. दुसरी गोष्ट आपत्कालीन मदत. एका ठिकाणी जळीत झालं, आता ते लोक वारेवर न- अ, असतात ना, त्यांना कपडे राहत नाही घालायला, धान्य राहत नाही, अ, घर राहत नाही. त्या अशा वेळेस आमची अ, गो भक्त काय करतात, अ, आमचे अ, त्यांना अ, धान्य देते, कपडे देतात आमचे अ, मारवाडी समाज, आणि त्यांना पत्र दहा गोशाळेचे दहा पत्र नेऊन त्यांना पाच पत्र दहा पत्राची खोली बांधून एका दिवसामध्ये आम्ही त्यांना सगळा त्यांचा संसार उभा करून देतो गोशाळेमार्फत.
आता हे जे भक्त येत आहेत हे फक्त गुरुवारी येतात की वेगवेगळ्या दिवशी?
नाही, गु- आमचं भेटण्याच्या वार फक्त गुरुवार रविवार आहे ना, म्हणून आम्ही अ, त्या दिवशी भेटणार. इतर दिवशी जर कोणी भेटायला आला आम्हाला तर आम्ही भेटणार नाही. आम्ही जंगलामध्ये गाय माता चारण्यासाठी जात असतो, भेटत नाही.
आता सध्या काय सांगाल की अ, हे सर्व सेवा करताना किंवा मदत सर्व समाजाची असती की कशा पद्धतीने? कारण आता रक्तदान असेल, गुरुपौर्णिमेचाही कार्यक्रम असेल.
आमच्याकडे भक्त येताना ए- सगळ्या जाती धर्माचे लोक येतात. मुस्लिम बांधव सर्वात जास्त येतो, मारवाडी समाज येतो, सगळ्या समाज येतात. टोटल आम्ही सगळ्यांना सगळ्यांना एक आईचं प्रेम देतोय. एक माझं लेकर म्हणून एक माझ्याकडे येतात, एक आई म्हणून त्यांना मी माझं लेकर म्हणून त्यांच्या समस्या घेऊन गोमातेला सांगतो, त्यांना पण सांगायला लावतो आणि त्यांचे दुःख निवारण होतात. अशा पद्धतीनं हे आम्ही करतो.
गोशाळेविषयी परिसरातील भक्तांना काय आव्हान करणार?
आम्ही अ, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एवढंच आवाहन करणार की फक्त गोमाते सेवा करा, इकडे तिकडे भटकंती करू नका, अंगात येण्याच्या नादी लागू नका, लिंबू टाचणाऱ्यांच्या नादी लागू नका, अंधश्रद्धेच्या नादी लागू नका. फक्त आणि फक्त गोमातेची सेवा करा. ओम गो माताय नमः घरी जप करा. गाय माता नसेल तर तुमचं नाव त्या गाव मातेला मंत्राला सांगा आणि तुमची समाज सांगा, बरोबर क्लिअर होणार. आणि जर गाय माता असेल तर तिच्या कानामध्ये सांगा आणि गाय मातेकडे अनुभव घ्या. गाय मातेची सेवा करा, तुमच्या जीवनामध्ये कधी दुःख येणारच नाही.